आज मी आपल्यासाठी आणलेले आहे नाईटीचे काही ब्युटिफुल कलेक्शन. ड्रेस स्टाईलचा एक युनिक तुम्हाला डिझायनर पीस दिलेला आहे. साईज तुम्हाला जो प्रॉपरली ते फ्री साईज मिळणार आहे. कफ्तानमध्येही तुम्हाला नाईटी ते मिळालेले, तुम्ही पाहू शकता हे आपल्या वेस्ट अकॉर्डिंगली जो आपण टाईट अँड लूज आपण करू शकता. नाईट सूटचे कलेक्शन आणलेले आहे, जिथे तुम्हाला हे शर्ट पॅटर्न मध्ये तुम्हाला नाईटी सूट मिळणार आहे. त्यासोबत बॉटम ही तुम्ही पाहू शकता कॉटनच्या मटेरियल मध्ये आहे. अडुसष्टच्या स्टार्टिंग रेट पासून आपल्याकडे ते कलेक्शनची सुरुवात होत आहे, तेही लायग्रा फॅब्रिक मध्ये. सो मित्रांनो, आज मी आपल्यासाठी आणलेले आहे नाईटीचे काही ब्युटिफुल कलेक्शन. तुम्ही पाहताय सर्वजण मला असं विचारतायत की मॅम आपल्याला कमी बजेटमध्ये कमी किमतीचे अशा कलेक्शन ठेवायचं आहे ज्याच्यामध्ये एक चांगला मुनाफा आणि एक चांगला फायदा व्हावा. तर मी तुमच्यासाठी एक अशाच प्रकारचे कलेक्शन आणले आहे. नाईटीच्या डिपार्टमेंटमध्ये सध्याला आपण इथे उभे आहोत. अडुसष्टच्या स्टार्टिंग रेट पासून आपल्याकडे इथे कलेक्शनची सुरुवात होत आहे, तेही लायग्रा फॅब्रिकमध्ये. ठीक आहे, आणि लायग्रा फॅब्रिक अथवा आपल्याकडे इथे साटिन आणि तुम्हाला होजिरी असो किंवा कॉटनमध्ये असो, कॉटनमध्ये तुम्हाला इथे मिळणार आहे फक्त एकशे तीस रुपयाच्या स्टार्टिंग रेट पासून. तर आता काही आपण व्हरायटीज पाहूयात कलेक्शनचे कशा पद्धतीने राहणार आहे. सर्वप्रथम आपण ह्या नाईटीकडे वळूयात, ह्या बेबी डॉलकडे. तर तुम्ही पाहता किती सुंदर डिझायनर पीस इथे तुम्हाला दिलेले आहे. हे फक्त नाईटीज आहे बरं का मित्रांनो, हे कुठल्या प्रकारचा ड्रेस नाहीये. ऍक्च्युली एक ड्रेस स्टाईलचा एक युनिक तुम्हाला डिझायनर पीस दिलेला आहे. साईज तुम्हाला जो प्रॉपरली ते फ्री साईज मिळणार आहे. त्या व्यतिरिक्त जर तुम्ही पाहायला गेलात की ह्याची उंची तुम्ही पाहू शकता, एकदम लॉंगेस्ट उंची आहे. तुम्ही पाहू शकता माझ्यापेक्षाही जास्त हायटेड आहे ती, पाहू शकता किती हायटेड आहे हो की नाही. तर त्याच्यापेक्षाही हायटेड पूर्णपणे तुम्हाला इथे मिळणार आहे नाईटीज. तर फ्री साईज तुम्हाला मिळणार आहे. त्या व्यतिरिक्त जर नेक्स्ट नाईटीकडे आपण गेलं असेल तर इथे तुम्ही पाहू शकता एक सुंदर फॅब्रिक मध्ये तुम्हाला डिझाईन दिलेला आहे. खूप सॉफ्ट मटेरियल मध्ये ही तुम्हाला जो आहे तो मिळणार आहे नाईटीज. आणि आता सध्याला पावसाळा येत आहे, रेनी सीझन येत आहे, विंटर तर ऑब्व्हियसली पावसाळा आले की विंटरचा सीझन आले समजून घ्या, थंडीचा सीझन. तर या थंडीच्या सीझन मध्ये लायग्रा आणि तुम्हाला अशा प्रकारचे फॅब्रिक जास्त युज केलं जातं हो की नाही. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे कलेक्शन सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. आता मी तुमच्यासाठी आणलेले आहे कफ्तान नाईटी. हो, कफ्तानमध्येही तुम्हाला नाईटी ते मिळालेले, तुम्ही पाहू शकता हे आपल्या वेस्ट अकॉर्डिंगली जो आपण टाईट अँड लूज आपण करू शकता, ठीक आहे नाही. आणि हे पूर्ण कलेक्शन झाल्यावरती तुम्ही पाहू शकता ह्याचा ओव्हरऑल लुक आहे. तुम्हाला वी नेक पॅटर्न दिलेला आहे. सोबत तुम्ही पाहू शकता साईजची जर मी गोष्ट करू एकदम हायेस्ट लेंथ तुम्हाला मिळणार आहे फ्री साईजच्या कॉम्बिनेशन मध्ये. आता काही गर्ल्स असे म्हणतील की मॅम आपण आम्ही तर नाईटीच नाही घालत ना, आम्हाला नाईट सूट दाखवा. तर चला मी तुमच्यासाठी नाईट सूटचे कलेक्शन आणलेले आहे, जिथे तुम्हाला हे शर्ट पॅटर्न मध्ये तुम्हाला नाईटी सूट मिळणार आहे. त्यासोबत बॉटम ही तुम्ही पाहू शकता कॉटनच्या मटेरियल मध्ये आहे. त्या व्यतिरिक्त अजून एक नाईटी मी तुमच्यासाठी आणलेली पाहू शकता, अगदी सॉफ्ट मटेरियल मध्ये राहणार आहे. वी नेक पॅटर्न सोबत डिफरंट नाईटी तुम्हाला एक कॉटन कॉन्सेप्ट मध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्या व्यतिरिक्त मित्रांनो सध्याला तर तुम्ही पाहताय डिफरंट डिफरंट डिझायनर पीसेसमध्ये तुम्हाला इथे व्हरायटी मिळते. ही ऍक्च्युली सॅटन नाईटीमध्ये तुम्हाला ही मिळणार आहे. टू पीसचा सेट आहे. आपल्याकडे वेस्टर्न नाईटीज मिळतात, जेणेकरून ब्रा असती, पांटी असती, इनर कोटी आणि आउटर कोटी असं चार पीसचा तुम्हाला सेट मिळतो. त्या व्यतिरिक्त जर हे दोन पीसचा सेट पाहिजे असेल, जसे की तुम्ही पाहू शकता, हे तुम्हाला मिळणार आहे आउटर कोटी आणि त्याच्यासोबत तुम्हाला मिळणार आहे इनर, जे तुम्ही अशा पद्धतीचं इनर वेअर करू शकता. तर आपल्याकडे जर तुम्हाला हवी आहे नाईटीज मध्ये वेस्टर्न पॅटर्नच्या तरीही आपल्याकडे इथे तुम्हाला मिळणार आहे. त्या व्यतिरिक्त अजून एक फॅब्रिकमध्ये, वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये जो आपल्याकडे इथे इथे मिळणार आहे नाईटीज. आपल्याला नाईटीजचे जर मी सांगायला गेले तर एव्हर ग्रीनच्या एव्हरी डिफरंट डिफरंट पॅटर्नच्या सायझेसमध्ये जो तुम्हाला इथे नाईटीज मिळते, हे लायग्रा फॅब्रिकमध्ये तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, भरपूर व्हरायटीजमध्ये आपल्याकडे कलेक्शन आहे. सेट वाईज कसं राहणार आहे मी तुम्हाला एक दाखवून देते. जसे की आता आपण एक सेट ओपन करूयात. हे पाहू शकता पाच पीस मिळणार आहेत बरं का. ह्याच्यामध्ये पाच पीस तुम्ही पाहू शकता, वेगवेगळ्या कलर शेडमध्ये तुम्हाला दिलेले आहे. जसे की ते तुम्ही पाहू शकता वेगवेगळ्या कलर शेडमध्ये तुम्हाला जो इथे डिझायनर पीसेस सापडणार आहे पाच पीसेस. जसे की प्रत्येक महिला म्हणजे प्रत्येक लेडीज असो किंवा प्रत्येक बाई असो, त्यांना वेगवेगळ्या कलरची चॉईसेस असते, हो की नाही. म्हणजे आम्हाला ग्रीन कलर आवडलं तर आम्हाला मरून कलर पाहिजे, नाही तर आम्हाला रेड कलर पाहिजे. वेगवेगळ्या कलरची चॉईसेसची कलेक्शन्स असतात. तर जर तुम्ही अशा प्रकारचे कलेक्शन ठेवता आपल्या बिझनेसमध्ये तर चांगलं सेल होण्याची गॅरंटी आहे. आणि मित्रांनो, जर ऑनलाईन ऑर्डर मागवायचं असेल वीस हजार प्लस तुम्हाला अमाऊंट ठेवणं गरजेचं आहे. जर तुमचा बजेट खूप जास्त आहे तर तुम्ही आपला अजमेरा फॅशनचा फ्रँचायझी घेऊन बिझनेस करू शकता. फ्रँचायझीचा जो म्हणजे जो आपल्याला मिनिमम कितीपर्यंत पैसा आपण भरावा लागेल ते विचार करताय तर आपल्याकडे तीन मॉडेल आहे मित्रांनो, जिथे की बारा लाख, पंचवीस लाख आणि पंचावन्न लाखचं तीन मॉडेल्स आहे, हो की नाही. तर या तीन मॉडेलमध्ये आपल्याला काय काय सर्व्हिस मिळणार आहे, काय काय तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे, हे सगळे माहिती मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच आणेल. तरी मी तुमच्यासाठी फ्रँचायझीची व्हिडिओ मी प्रॉपरली बनवलेली, जर तुम्ही नाही पाहिला असेल, जर तुम्हाला अजून त्या व्हिडिओबद्दल माहिती हवी असेल तर मी अजून एकदा नक्कीच तुमच्यासाठी व्हिडिओ बनवेन. तर अजून अधिक माहितीसाठी नंबर दिलेला आहे, कॉल करा आणि संपूर्ण माहिती तुम्ही घरी बसून मिळवू शकता. तर I hope मित्रांनो कलेक्शन तुम्हाला नक्कीच आवडलं असेल. आपण भेटूया तसे धमाकेदार नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.